या तरुणांमध्ये अ, पहिल्या पहिल्यापासून वाद होता, त्या वादांच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पु- अ, पहिलेचे गुन्हे आहे, तर आपण बघू शकतो हा जो मयत होता अ, याच्यावर काही पूर्व गुन्हे नव्हते, प्राथमिक माहिती अशी मिळत आहे. पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारलं आहे, कोणी अ, काही कशामध्ये इन्व्हॉल्ड आहे का. टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे.
आरोपींची नावं निष्पन्न सर, आरोपी नेमके कोण होती, त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं, हत्यार कुठली वापरली?
मयतचा पण
आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे. आमची टीम आम्ही पाठवलेली आहे, लवकरात लवकर आम्ही आपल्याकडे
पण सर दोन
किती टीम मोडस
मोडस सांगा सर,
दोन तीन
काय होते? काय कारण होतं?
मोडस काय सर, मोडस सांगा ना.
काय वाद झाला होता यांचा पूर्वीचा?
यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता.
हो यार, कोण आहे राव? मोबाईल कोणाचा हात आहे हा?
त्याच्यामध्ये एवढंच कळतंय की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहे त्या वादावरनं झालेला हा खून आहे.
मोडस काय होती सर नेमकी?
मोडस आपण मोडस असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे. इथं बाईकवर आल्यानंतर मग अ, इथे वाद झाल्यानंतर मग अ, अ, कोयत्यानी आणि अ, खुकरीने असं मारलेलं दिसत आहे.